नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धाराशिव अवकाली सहा क्विंटल किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये जात आहे. लाल कांदा पुढील बाजार समिती पुणे पिंपरी अवकाली अठरा क्विंटल किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल कांदा पुढील बाजार समिती भुसावळ अवकाली वीस क्विंटल किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये जात आहे. उन्हाळी कांदा पुढील बाजार समिती राहता अवकाली सात हजार दोनशे सत्याहत्तर क्विंटल किमान दर चारशे पन्नास रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये जात आहे. उन्हाळी कांदा पुढील बाजार समिती कोल्हापूर अवकाली सात चार हजार सातशे अठ्ठावीस क्विंटल किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये.